सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचं आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये हार्दिक स्वागत. अनधिकृत बांधकामांच्या अनुषंगाने आजच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्याबाबत अनेक शासन परिपत्रक आहेत, कोर्टाच्या ऑर्डर आहेत, अनेक तक्रारी प्राप्त आहेत, परंतु ठोस कारवाई मात्र होत नाही. मी जसं म्हटलं की कोर्टाची ऑर्डर, मी 8 मे 2025ची कोर्टाची एक ऑर्डर आहे. त्या ऑर्डरमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की आम्ही 6 आठवड्यामध्ये कारवाई करतो, परंतु अद्यापपर्यंत त्या बांधकामांवरती कारवाई झालेली नाही. दुसरी एक इमारत जी आहे ती लोकमान्य नगरची आहे. 8 वर्षापूर्वी कोर्टाने ऑर्डर त्यांना दिलेली होती त्या बांधकामांवर कारवाई करण्याची. त्या बांधकामांवरती कारवाई झाली 8 वर्षापूर्वी, परंतु आता सद्यस्थितीत 2 वर्षापूर्वी पुन्हा ते नव्याने बांधण्यात आलं आणि त्याला तोडण्यासाठी पुन्हा एकदा कोर्टाची ऑर्डर आणण्यात आलेली आहे. अशी काहीशी परिस्थिती आहे. तुम्ही बघितलं असेल की कोरोना काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकामं झाली, त्याच्यामध्ये सहाय्यक आयुक्तांची चौकशी प्रलंबित आहे, परंतु ज्या अधिकाऱ्यांची चौकशी याच्यामध्ये प्रलंबित आहे त्यातील अधिकाऱ्याला, एका अधिकाऱ्याला पदोन्नती देत ठाणे शहरातल्या अतिक्रमण विभागाचा कारभार त्याच्या हातामध्ये सोपवण्यात आलेला आहे. आम्ही येऊरमध्ये आता काही दिवसापूर्वी आंदोलन केलं. येऊर हा तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या त्याच्यामध्ये बोंडारा भाग, येऊर हा ग्रीन झोन आहे, परंतु शहर विकास विभागाने त्या ठिकाणी सुद्धा बांधकामासाठी परवानग्या दिलेल्या आहेत. काही तर प्रभाग समिती अशा आहेत की अनधिकृत बांधकामं त्या ठिकाणी झालेली आहेत, पण साधी MRTP अंतर्गत गुन्हा सुद्धा त्या प्रभाग समितीमध्ये दाखल झालेला नाहीये. विधी विभागामध्ये अशी काही प्रकरणं आहेत की ती पेंडिंग आहेत, त्याच्यामध्ये स्टे आहेत, पण त्याच्यामध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई झालेली नाहीये. आणि काही अधिकारी तर महानगरपालिकेमध्ये असे आहेत की त्यांची अतिक्रमणमध्ये जशी काही PhD झालेली आहे, 8-8, 10-10 वर्ष ते त्या त्या विभागामध्ये ठाण मांडून बसलेले आहेत. अशा अनेक गोष्टी अनधिकृत बांधकामाच्या अनुषंगाने आहेत. आजच्या या पत्रकार परिषदेसाठी माझ्यासोबत ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष सन्मान्य विक्रमदादा चव्हाण, प्रदेश सदस्य निशिकांत कोळी, आमचे ज्येष्ठ नेते भालचंद्र महाडिक, माझे सहकारी प्रवक्ते हिंदूराव गळवे, सेवा दलाचे अध्यक्ष रवींद्र कोळी, आमचे कार्यालयीन सरचिटणीस महेंद्र म्हात्रे, भोईर साहेब असतील, शिरीष घरत या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सन्मान्य अध्यक्ष विक्रम चव्हाण यांना विनंती करतो की त्यांनी पत्रकारांशी संवाद साधावा.
सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. आजची पत्रकार परिषद बोलवण्याचं महत्त्वाचं कारण हे आहे की ही जी काल परवा हायकोर्टाची ऑर्डर झाली माननीय उच्च न्यायालयाची कुलकर्णी म्हणून जज आहेत. तर ह्या विषयावर आजपर्यंत कुठल्याच राजकीय पक्षाने आपली भूमिका मांडलेली नाही, म्हणून ही भूमिका मांडणं कोणीतरी गरजेचं आहे, म्हणून आजची आमची पत्रकार परिषद आहे. आता तुम्ही बघाल, काल ही ऑर्डर हायकोर्टाची झाली आणि धाबे दणाणले आणि स्वतः आयुक्तांना तिथे हजर राहावं लागलं. महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा कुठल्या तरी म्युनिसिपल कमिशनरला स्वतः उभं राहून तोडावं लागतं बांधकाम. ही 15 बांधकामं आहेत, 15 इमारती आहेत आणि ह्या 15 इमारती तोडायला आयुक्तांना जावं लागतं. आमचा आजची पत्रकार परिषदेमधून सर्वात पहिला प्रश्न हा आहे की हायकोर्टाची ऑर्डर येईपर्यंत महापालिका प्रशासन काय करत होतं, हा आमचा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न हा आमचा आहे की या महानगरपालिका क्षेत्रामध्ये जवळजवळ 500च्या वर अनधिकृत इमारतींची बांधकामं सुरू आहेत, तिच्या बाबतीत प्रशासनाने अद्याप कारवाई का केली नाही? सुरू आहेत ना बांधकामं 500. मडवी, काय नाव त्याचं, रमाकांत मडवी, शिवसेनेचा माजी उपमहापौर, आणि शैलेश पाटील शिवसेनेचा नगरसेवक, माजी नगरसेवक शिंदे गटाचे, त्यांच्या प्रभागामध्ये 27, 28 किंवा 29 त्या प्रभागांमध्ये जवळजवळ 300 इमारतींची बांधकामं सुरू आहेत.
रमाकांत.
ही 15 तुम्ही तोडाल, 300 इमारती. करवाल नगरमध्ये जो प्रभाग आहे बालटक्के आणि पूर्वेश सरनाईक यांचा, तिथे 7 इमारतींची बांधकामं सुरू आहेत. किती? 7. माजिवडा मानपाडा प्रभाग समितीमध्ये जवळजवळ 30 बांधकामं सुरू आहेत, 25 ते 30 इमारती. हा इमारती, मी फक्त सध्या इमारतींवर बोलतो. कळव्यामध्ये, कळवा खारेगावमध्ये शासकीय जमिनी पकडून गेल्या जवळजवळ 4 वर्षात 150 अनधिकृत इमारती झाल्या आणि आत्ता सध्या 20 चालू आहेत, 15 ते 20. या सगळ्यांची माहिती आम्ही पेपर, त्याचे सगळे फोटोज आम्ही तुम्हाला ह्या 4-5 दिवसात देणार आहोत. परंतु मूळ प्रश्न हा आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात आरे राजीव गेल्यानंतर, आरे राजीव साहेब गेल्यानंतर 2015 पासून मोठ्या प्रमाणात एवढी अनधिकृत बांधकामं होत असतील तर प्रशासनातील अधिकारी आणि पोलीस खात्यातील अधिकारी किंवा जिल्हाधिकारी कार्यातील अधिकारी काय करत होते, हा आमचा याच्यात मूळ प्रश्न आहे. कारण की या अनधिकृत बांधकामांमध्ये लकी मिल कंपाऊंडच्या धर्तीवर किंवा साईराजच्या धर्तीवरती जीव धोक्यात जातातच, जीव तर धोक्यात जाणार, एखादा पिलर हलला तरी लोक म्हणणार. आज लोकांना खाली करायचं कारण देऊन माननीय उच्च न्यायालयाने 7 दिवसाची स्थगिती दिली, परंतु हे जीव धोक्यात घालण्या इतपत बेदरकारी जे विविध विभागाचे सरकारी अधिकारी आहेत यांनी कशी काय यांच्या याच्यात येते की सगळ्यांचे जीव धोक्यात घालेपर्यंत, आणि शेवटी मग जीव धोक्यात गेल्यानंतर मेल्यानंतर त्यांना जेलमध्ये टाकावं लागतं लकी मिल कंपाऊंड सारखं. परंतु नुसतं जीव धोक्यात घालणं नव्हे तर याच्यातून महानगरपालिकेच्या विविध विभागांवर येणारा ताण, पाणी असेल, हे असेल, घनकचरा असेल, नागरी सुविधा पुरवण्याचं बांधकाम खात्याचं काम असेल, ड्रेनेज लाईन असेल, तर या सगळ्यांवरती ह्या हायकोर्टाने उजेड पाडलेला आहे. ही जे हायकोर्टाने जे आदेश दिलेत याच्यात तुम्ही बघाल, ह्या हायकोर्टाने स्पष्ट म्हटलंय, ह्या हायकोर्टाने यामध्ये स्पष्ट म्हटलंय की प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज यांनी सिनियर ज्युडिशियल ऑफिसर अपॉइंट करून याच्यामध्ये चौकशी करावी आणि ही बांधकामं त्या त्या काळात का थांबवली आली नाही, थांबवता आली नाही, याच्यात कोण कोण जबाबदार, तसेच म्युनिसिपल कमिशनर आणि पोलीस कमिशनर यांनी मिळून ह्याचं सर्वेक्षण करायचंय आणि तो रेकॉर्ड आम्हाला द्यायचा इलिगल कन्स्ट्रक्शनच्या संदर्भातला प्रत्येक भागातील. हे ठाणे महानगरपालिकेला म्हणजे ही दिशाभूल चालू आहे की 15 बांधकामांवरती कारवाई केली की गप्प बसतील, ही दिशाभूल चालू आहे. आणि त्यामुळे 2015 पासून जेवढे अधिकारी, सरकारी अधिकारी, मग त्याच्यामध्ये शहर विकास विभागाचे कार्यकारी का रमेश इनामदार हा शहर विकास विभागाचा कार्यकारी अभियंता होता ज्याला अरेस्ट केलं, तर शहर विकास विभागाचे अधिकारी, बांधकाम खात्याचे कार्यकारी अभियंता, बीट आम्ही सगळी तुम्हाला हे देतोय. तर ह्याच्यामध्ये आमची प्रमुख मागणी ही असेल की हे जे अतिक्रमण उपायुक्त पद आहे हे पद तुम्ही आत्ता जसं राहुलजींनी सांगितलं की कोविड काळातील अनधिकृत बांधकामांसंदर्भात सहाय्यक आयुक्तांची चौकशी सुरू होती, ती चौकशीचं काय झालं आणि त्याच्यातलाच एक सहाय्यक आयुक्ताला तुम्ही उपायुक्त करून त्याला उपायुक्त अतिक्रमणाचं पद दिलेलं आहे. ही नामुष्की महानगरपालिकेवर का आली आणि कोणामुळे आली, कोणाच्या राजकीय दबावामुळे आली आणि ह्याही जी बांधकामं सुरू आहेत ही कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहेत हे शोधणं फार गरजेचं आहे. त्याच्यात आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत, आम्ही त्या मागण्या तुमच्यासमोर विशद करतोय. सहाय्यक आयुक्तांची जी कोविड काळातील चौकशीचं काय झालं, प्रभाग क्रमांक 27, 28, 29 मध्ये 300हून अधिक अनधिकृत इमारती, येऊरमध्ये 400हून अधिक अनधिकृत बंगले आणि बांधकामं, तसेच येऊरमध्ये जवळजवळ शहर विकास विभागाने मंजूर केलेले 29 बांधकामं शहर विकास विभागाने कशी काय उभी राहू शकतात? हायकोर्टाने क्लिअर कट म्हटलंय ग्रीन झोन मध्ये बांधकामं उभी करू शकत नाही आणि ग्रीन झोन मध्ये जर असेल तर संजय नॅशनल पार्कमध्ये तर शहर विकास विभागाच्या या अधिकाऱ्यांना अटक झाली पाहिजे, ज्यांनीही दिली आहे त्यांना अटक झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. ठाणे शहरात 600 पेक्षा जास्त इमारती सुरू आहेत का? नाही म्हणाले तर आम्ही फोटोग्राफ्स पुढच्या आठवड्यात महापालिकेसमोर लावणार. आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलंय, माजिवडा, बाळकुम, कोलशेत, घोडबंदर, लोकमान्य नगर, सावरकर नगर, वर्तक नगरमध्ये आमच्या इथे नाही, पण वर्तक नगरमध्ये कुठेच नाहीये, फक्त एक बिल्डिंग ती आहे, ती जसं यांनी म्हणाले की 10 वर्षापूर्वी तोडली होती, ती कोर्टाच्या आदेशान्वये हायकोर्टाच्या तोडली होती, परत तिथे आता बिल्डिंग 2 वर्षापूर्वी उभी राहिली आणि त्यांना गोदापुरीने टॅक्स पण लावलाय, गोदापुरीने टॅक्स लावला. जिथे हायकोर्टाने इमारत तोडली ती इमारत उभी राहून हायकोर्टाचा अवमान केलाय आणि त्याच्यावर परत ऑर्डर दिली तोडा म्हणून. त्या दोन्ही इमारती थांबलेल्या आहेत. नंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाल्यापासून वागळे प्रभाग समितीमध्ये आजपर्यंत काल फक्त एक MRTP दाखल झाली, एकही MRTP दाखल झाली नाही. का अनधिकृत बांधकामं झाली नाही? आम्ही तुम्हाला पुरावे देतो अनधिकृत बांधकामं झाली आहेत. लोकमान्यनगर सावरकरमध्ये 10 पेक्षा अधिक बांधकामं, माजिवडा मानपाडा प्रभाग समितीमध्ये 30 पेक्षा अधिक बांधकामे सुरू आहेत. कळवा खारेगावमध्ये 50 पेक्षा अधिक इमारती शासकीय जमिनीवर उभारण्यात आलेल्या आहेत. सद्यस्थितीत कळवा खारेगावमध्ये जवळजवळ 14 ते 15 इमारतींचं हे चालू आहे. एक तर मी आणि मनोज सिंग यांनी जाऊन फोटो काढून आणले. आता माजिवडा मानपाडा प्रभाग समितीमध्ये 30 पेक्षा अधिक बांधकामं सुरू आहेत. कोविड काळामध्ये झालेली अनधिकृत बांधकामं जे दोषी सहाय्यक आयुक्त आहेत यांना बडतर्फ करून त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करणं फार गरजेचं आहे. कोविड काळात प्रत्येक पोलीस स्टेशनमधील, बघा हे महत्वाचं आहे, प्रत्येक पोलीस स्टेशनमधील शासनाने जे हे दिले गाईडलाईन्स, प्रत्येक पोलीस स्टेशनामधील बीट मार्शल, गोपनीय विभाग, डिटेक्शन ब्रांच, महापालिका प्रभाग समितीतील बीट निरीक्षक, प्रभाग अधिकारी, प्रभाग समितीतील कनिष्ठ उप अभियंता म्हणजे कोण बांधकाम खात्याचा, शहर विकास विभागातील सेक्टर, प्रत्येक सेक्टरमधील अभियंता, कनिष्ठ अभियंता, उप अभियंता, कार्यकारी अभियंता, पाणी खात्यातील कार्यकारी अभियंता, कनिष्ठ अभियंता, ड्रेनेज विभागातील अभियंता, विद्युत विभाग, महाराष्ट्र राज्य विद्युत विभाग व जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी, CFO, CFO म्हणजे चीफ फायर ब्रिगेड ऑफिसर आणि टॅक्स विभागाचे जे अधिकारी आहेत यांचं पथक नेमून प्रत्येक प्रभाग समितीत अनधिकृत इमारती, हुक्का पार्लर्स, अनधिकृत बांधकामांमधील लेडीज बार, बिअर बार, अनधिकृत इमारतीमधील लॉटरी लॉज वेश्या व्यवसायाचे अनधिकृत इमारतीमधील मटक्याचे धंदे, पत्त्याचे क्लब, येऊरची बांधकामे, शासकीय जमिनीवर बांधकामे यांचे सर्वेक्षण प्रत्येक 15 दिवसात करावे. प्रत्येक 15 दिवसात करावे असं ह्याच्यामध्ये म्हटलंय शासनाच्या गाईडलाईन्समध्ये, आणि आत्ताच हायकोर्टाने पण म्हटलंय हे करावे अशी ही आमची मागणी आहे. याच्यासाठी समिती स्थापन करावी. ठाणे महानगर विविध विभाग व तालिका वकील, ठाणे महानगरपालिकेचे विविध विभाग, विधी विभाग माफ करा, आणि तालिका वकील यांच्याकडून अनधिकृत बांधकामांसंदर्भात न्याय प्रकरणांची तातडीने अहवाल मागवावा. किती जणांवर स्टे आहे, किती जणांची तोडायची ऑर्डर झालेली आहे, स्टे उठवण्यासाठी काय केलं यांनी, आणि तालिका वकील कसे अनुपस्थित राहतात याचं पुन्हा, आणि स्टे मिळण्याचं कारण काय, ऑर्डरमध्ये क्लिअर कट लिहिलंय काय काय ऑर्डरमध्ये. मी तुम्हाला ऑर्डर देऊ आम्ही तुम्हाला की तालिका वकील अनुपस्थित राहिल्यामुळे स्टेटस को देण्यात येत आहे सगळं. आणि उठवण्यासाठी काय काय केलं, येऊरमध्ये एका बांधकामाला त्या मुंद्राने, योगेश मुंद्राने हे केलं, तक्रार केल्यानंतर त्या सुरेश गडाने जाऊन स्टे घेतला, त्या पमनानीने स्टे घेतला ठाणा कोर्टातून. तो स्टे अजून उठवला नाही, 2 वर्ष झाली मुद्दा. आता तो पमनानी नगरसेवक, सगळ्या नगरसेवकांची तिथे बांधकामं आहेत आणि आमदारांची. हे बघा, हे जे अधिकृत केले त्याच्यामध्ये पण आहेत, याच्यामध्ये पण, ही पण कॉपी बघा, मी नावं घेणार नाही, ही महापालिकेने दिलेली नावं आहेत, त्याच्यामध्ये पण आहेत आमदार बिमदार, माजी आमदार, नगरसेवक सगळे आत्ता पण आहेत अनधिकृतमध्ये आणि अधिकृतमध्ये. त्यानंतर महानगरपालिकेवर स्ट्रक्चरल ऑडिटरची चौकशी करावी. स्ट्रक्चरल ऑडिटर जे पॅनलवरचे असतात महापालिकेचे, त्यांना कुठेही, गजा जरा थांब, त्यांना कुठेही अनधिकृत बांधकामांसंदर्भात स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे अधिकार नाहीत. काल परवा सहाय्यक आयुक्तांनी एक ऑर्डर काढली रणदिवे मॅडमने की जोत्याचं सर्टिफिकेट नसल्यामुळे स्ट्रक्चरल ऑडिटरने एका धोकादायक इमारतीबाबत ऑडिट रिपोर्ट दिला की ही रिपेअर करू शकतो, जोत्याचं हे नसल्यामुळे, सर्टिफिकेट नसल्यामुळे आम्ही हे C1 कॅटेगरीतून काढू शकत नाही, C2 मध्ये टाकू शकत नाही. आणि जोता कधी मिळतो तर CC आणि OC मिळाल्यावर, अधिकृत असेल तर. VJTI आणि IIT ने लिहून दिलं यांना महापालिकेला की आम्ही स्ट्रक्चरल ऑडिट करू शकत नाही कारण का ही बिल्डिंग अधिकृत नाही. तर त्यांची चौकशी पॅनलवरचे जेवढे नेमलेत ना त्यांची चौकशी झाली पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे. नंतर उपायुक्त अतिक्रमण पद हे तातडीने प्रतिनियुक्त आलेल्या वरती आलेल्या उपायुक्तांकडे द्यावे. त्याचप्रमाणे अशोक बुरकुले निपुर्ते जेवढे सहाय्यक आतापर्यंत अधिकारी झाले 2015 पासून, हे अतिक्रमणचे उपायुक्त मनीष जोशी असतील, गोदापुरे, तायडे, पाटोळे यांच्या सगळ्यांची गुन्हा अन्वेषण विभागाकडून चौकशी करण्यात यावी. सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि त्या सहाय्यक आयुक्तांची पण. आणि बीट निरीक्षक, हे बीट निरीक्षक किती वर्ष तिकडे आहेत आणि प्रभाग अधिकारी प्रत्येक भागात. आत्ता आम्ही दोन नावं काढली, पाठारे, ठाकरे आणि काय, ठाकरे आणि निखारे.
मधुकर ठाकरे आणि निखारे. निखारे 14 वर्षापासून आहे.
हे अतिक्रमण, हे अतिक्रमण विभागात मुख्यालयात क्लार्क आहेत, हे 14-14 वर्षापासून तिकडे आहेत. हे का तिकडे आहेत? आणि ते सांगतात आम्ही बदलीचे अर्ज दिले, का तिकडे ठेवण्यात आले तर ती माहिती मिळावी प्रत्येकाला माल मसाला घेण्यासाठी. आणि या दोघांची मालमत्ता तपासण्यात यावी, ठाकरे आणि निखारे आणि तो रंजू पवार. हा प्रभाग समितीमधील बीट अधिकारी व प्रभाग अधिकारी किती वर्षापासून आहेत? सर्वात महत्वाचं, सर्व अनधिकृत इमारती ज्या सध्या सुरू आहेत आणि अनधिकृत धंदे, पब बीब सगळे सील करण्यात यावे. म्हणजे बांधकाम तरी पुढे सुरू नाही राहणारी. हे सध्या सील तर करू शकतात ना, तोडायला वेळ लागेल. आणि जेवढा तोडण्याचा खर्च आहे तो या सगळ्या बांधकामधारकांकडनं वसूल करण्यात यावा. त्याला आम्ही का भरावं टॅक्स पेयर्सनी? काय संबंध आहे आम्ही भरण्याचा? आम्ही का ते पैसे भरावे? जेवढे पोकलेन बिकलेन लागलेत, लोक लागतायत, कॉन्ट्रॅक्टरने हे घेतलेत भाड्याने लोक, त्या बालाजी बिलाजीचे जेवढे घेतलेत, आम्ही का पैसे भरावे? ते त्यांनी बांधलेले आणि त्यांच्यावर सगळ्यांवर मोक्का अंतर्गत कारवाई करावी सगळ्यांवर. याच्यामध्ये आम्ही म्हटलंय बांधकाम साहित्य पुरवणारे, बांधकाम साहित्य जे पुरवतायत अनधिकृत इमारतींना, जे बांधकाम साहित्य पुरवतात ना अनधिकृत इमारतींना, वीट, रेती, भीती, या सगळ्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे. जीएसटीची कारवाई झाली पाहिजे, आयकरची कारवाई झाली पाहिजे, या सगळ्यांना मोक्कामध्ये घ्यायचं. हे आमच्या आजच्या ह्याच्यातले प्रमुख मुद्दे आहेत, मागणी आहे आमची. आणि वेळ पडल्यास आयुक्तांची पण बदली करा, कारण का जर तुम्ही बांधकाम रोखू शकत नसाल, आमचं म्हणणं हे आहे, शासनाने सांगावं यांना, या सगळ्या अधिकाऱ्यांना कॅबिनमध्ये भेटत नाहीत, गायब असतात. उपायुक्त मुख्यालय, उपायुक्त अतिक्रमण, सगळे परिमंडळाचे उपायुक्त, सहाय्यक आयुक्त गायब असतात, लोकांना भेटत नाही. आणि जेवढ्या तक्रारी अतिक्रमणच्या आलेल्या आहेत 2015 पासून त्या तपासावा गुन्हा अन्वेषण विभागाने, आणि त्याच्यावर त्या त्या ठिकाणी काय काय कारवाई केली. MRTP act मध्ये क्लिअर कट दिलंय 260 पासून 268 पर्यंत की काय कारवाई झाली पाहिजे. पोलिसांना पत्र, पोलिसांची कर्तव्य, पोलिसांची बीट मार्शल फक्त पोरं पोरी कुठे तलावावर बसलेत, कळलं का, कुठला फेरीवाला काय चायनीज विकतोय त्याच्याकडे पैसे वसूल करतात.
बाकी सगळं सोडून देतात धंदे, चेन स्नॅचिंग सोडून देतात, मटक्याचे दारूचे धंदे सोडून देतात. हे बीट मार्शल, हे कुठे पोरगा पोरगी बसलाय, कुठं काय चाललंय, तिथं जाऊन त्यांना पकडणार, साईडला नेणार, तुझ्या पालकांना सांगू का, मग पैसे घेतात. हे बीट मार्शलचं हे काम नाही. हे बीट अधिकारी सुद्धा ठाणे महानगरपालिकेतले, त्यांचं काम आहे, यांना कर्तव्य दिलंय दोन MMC Act 1949 मध्ये की यांनी कशी निर्बंध घालावे किंवा रिपोर्टिंग करावं. यांना अधिकार जरी नसले तरी यांचं काम हे बीट निरीक्षक जे नेमलेत MMC Act प्रमाणे नेमलेत, हे कार्यकारी अभियंता जे नेमलेत बांधकाम खात्याचे, विद्युत खात्याचे, पाणी खात्याचे, हे जे टॅक्स खात्याचे किंवा शहर विकास विभागाचे, शहर विकास विभागाच्या कार्यकारी अभियंताची कर्तव्य आहेत तिथे दिलेत की तुमच्या इथे कुठले अनधिकृत बांधकाम होतात का, काही करत नाही. हे आयुक्त पण कॅबिनमध्ये बसत नाहीत, आढावा फक्त बैठका घेतात, VC घेतात ही सगळी मंडळी आणि हुलाहुल करतात. ते कलेक्टर ऑफिसमधले पण अधिकारी ते सगळे, तो कलेक्टर पासून सगळे ते आता जे लोकप्रतिनिधी खासदार झाले, आमदार झाले, यांच्याबरोबर जाऊन काय ते आपत्कालीनच्या हे घेतात, शायनिंग मारतात. हे जनता दरबार सुरू आहे, सगळे शायनिंग आहे. अनधिकृत आमचा मूळ मुद्दा आता पहिला आम्ही घेतलाय ठाणे काँग्रेसने, अनधिकृत बांधकामं फोफावणारी थांबली पाहिजेत, जनतेला सुटकेचा श्वास, मग वाहतूक कोंडी असेल, घनकचरा असेल, त्यांना विद्युत पुरवठा असेल, त्यांना नागरिक सुविधांचा पुरवठा असेल, हा ताण सामान्य टॅक्सपेयरवर होतो. एक संजय केळकर सोडले तर कुठलाच आमदार ह्याच्यावरती ठोस भूमिका घेत नाही. सगळे स्वतःची माणसं सांभाळायला बघतात. एकीकडे सांगतात याचा तोडा, दुसरीकडे सांगतात याचा वाचवा. आमची ती भूमिका नाही, आमची ती भूमिका नाही. एक केळकर सोडले तर बाकी सगळे मौन बाळगून का आहेत, आमचा हा त्यांना प्रश्न आहे. तिकडे दिवा कोणाच्या अंडर येतो, खासदार कोण आहेत, मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव, ते का बोलत नाहीत? त्यांनी बोललं पाहिजे. अनधिकृत बांधकामं थांबवली पाहिजेत. का थांबवू शकत नाही ते? तो सचिन बोरसे सारख्याला इकडे घेऊन येतात शासनाकडून, तो एक नंबर करप्ट. आता ते बसलेत पाठोळे बिटोळे, तो तायडे बिडे, मनीष जोशी पण करप्ट, ते गोदापुरे होते, सगळे करप्ट अधिकारी इथे बसवलेत. ते चूज अँड पिक प्रमाणे लोकांवर कारवाया करतात. त्या लॉनवर कारवाई केली, काय तो गोल्डन स्वॅनवर कारवाई केली, तो हॉटेल कुठलं ते रजपूतचं, बॉम्बे डकवर कारवाई केली. का येऊला बाकीची बांधकामं दिसत नाही त्यांना, या पोलीस कमिशनरला दिसत नाही? बळजबरी जागा कब्जा घेतला जातो, हे बिल्डर लोकांकडनं कब्जा घेतला जातो. रुनवाल सारख्याच वरती आहे, बंगला बांधायला घेतलाय, त्या मिराणीचा बंगला बांधायला घेतलाय, तिकडे ते कब्जा घेतात घोडबंदरला. आम्ही तेच मागे सांगत होतो, बिल्डर लोक गुंड बसून कब्जा घेतात आणि आत बसवतात. हे सगळे गुंड ठाण्यातले जेवढे 4-4 मर्डरी, 2-2 मर्डरी, 1-1 मर्डरी, आणि हे रीलवाले जेवढे आहेत ना सगळे, ते कुठे अयोध्या बियोध्या गेलेले सगळे, हे सगळे यांच्या आशीर्वादाने जगतायत. ते सगळे तिथे त्यांना सुपाऱ्या दिल्या जातात, त्यांना सुपाऱ्या दिल्या जातात लोकांना धमकवायच्या आणि गप्प बसवायच्या. आम्ही काँग्रेसवाले कुठेही बरबटलेलो नाही अनधिकृत बांधकामांमध्ये, म्हणून आम्ही हे बोलू शकतो आणि त्यामुळे आम्हाला कोणी धमकवायची हिंमत नाही. आणि म्हणून हे आम्ही मागणी केलेली आहे की आम्ही म्हटलं सील करा बांधकामं, ही बांधकामं सील झाली पाहिजेत. ठीक आहे, तुम्हाला काय प्रश्न विचारायचे? प्रश्न
सर, मगाशी बोललात की तुम्ही हायकोर्टाचा ऑर्डर आलेली आहे, त्यामध्ये एक राजकीय हस्तक्षेप आहे. कोणाचा आहे तो राजकीय हस्तक्षेप? एका बड्या नेत्याचा आहे या अनधिकृत बांधकामावरती.
लिहिलंय असं ऑर्डरमध्ये?
नाही नाही, तुम्ही बोललात ना मगाशी, एक राजकीय बड्या नेत्याचा हस्तक्षेप आहे.
काय नाही, राजकीय नेत्याचं नाही म्हटलं मी. राजकीय नेत्यांनी आपली भूमिका का नाही मांडली? या हायकोर्टामध्ये कोण ऑर्डर करेल, या ऑर्डरमध्ये कोण हस्तक्षेप करेल? हिंमत आहे का? त्याचं मंत्रीपद किंवा राजकीय त्याचं पद धोक्यात येईल. ह्याच्यात कोणच करू शकत नाही, मी पण नाही करू शकत. पण हायकोर्टाच्या या ऑर्डरवर हायकोर्टाने ठाम राहावं ही आमची हायकोर्टाला विनंती.
जी काय आपली मागणी अनधिकृत बांधकामाबद्दल जोपर्यंत कारवाई होत तोपर्यंत तुमचं आंदोलन हे आणि सुरू राहणार.
100%. आता एवढी आम्हाला पत्र दिलेत त्यांनी, आम्ही करतो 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 म्हणून. आणि मी इंटरव्हिन करणार आहे हायकोर्टात. या ऑर्डरमध्ये, या प्रकरणामध्ये आम्ही इंटरव्हिन करणार आहोत काँग्रेसवाले, आणि आम्ही त्यांना सगळे फोटो दाखवणार आहोत येऊरपासून सगळे. ही बघा येऊरची बांधकामं, आणि सगळे फोटो तुम्हाला काढून आणले. येऊरची बांधकामांचे फोटो काढून आणले आम्ही. ही बघा, ही बांधकामं बघा, एक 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 नाही.
सर, येऊरच्या बांधकामामध्ये आमदारांची पण लिस्ट आहे तुमच्याकडे, ती वाचून दाखव ना सर, कोण कोण आमदार आहेत त्यामध्ये.
हो आहे ना, दिलेत ना तुम्हाला मी.
टोटल किती बंगले
सर, तुम्ही वाचून दाखवलं तर बरं होईल.
सध्या एकच नाव आहे, रवींद्र फाटक, माजी आमदार.
साहेब समोर बंगले किती आहेत? टोटल बंगले किती आहेत?
आव्हाड साहेबांच्या बंगल्याचा मिळाला नाही आम्हाला.
येऊरला बंगले किती टोटल असे?
येऊरला हे अनधिकृत बांधकामं 1000च्या वर आहेत आणि अधिकृत 28 आहेत. अधिकृत होऊच कशी शकतात? आमचा हा पहिला प्रश्न आहे. एअरपोर्ट सोडून आणि आदिवासी, मूळ आदिवासी सोडून अधिकृत कशी काय होऊ शकतात? ज्यांनी आदिवासी केलेत कुठला कायदा वापरून याने त्या शहर विकासाच्या, त्याला जेलमध्ये टाका. या सगळ्या अधिकाऱ्यांना जेलमध्ये टाका. हे बघा, हे सगळ्या अधिकाऱ्यांना जेलमध्ये टाकल्याशिवाय हे सुधारणार नाही. हे जेवढे आहेत ना सिनियर PI BI सगळे जबाबदार आहेत याचे, पोलीस स्टेशनचे सगळे मटक्याचे धंदे बिंदे. बघा, येऊ आम्ही याला दिले, याला कोपरी पोलीस स्टेशनला आम्ही आता दिले. आमच्या एका कार्यकर्त्यांना यादी आणून दिली कोपरी पोलीस स्टेशनला. बघा कुठे तो नायडू बिडू काय तो, कुठे ते कोपरी पोलीस स्टेशनचं हे बघा, कोपरी पोलीस स्टेशन मध्ये दिलंय आम्ही आणि माननीय आयुक्तांना आमच्या एका कार्यकर्त्यांना आणून दिली. त्याच्यात नावं बघा, धनराज लॉज, हा हरतीश कॉर्नर, हा रेड रोज बार समोर, गुरुकृपा लॉज इलिगल आहे, ऑनलाईन लॉटरी, बापू वडापाव समोर, जगदाळेवाडी फटाका मार्केट, शिव सोसायटी वैष्णवी हॉस्पिटल समोर, जुना टेलिफोन एक्सचेंजच्या बाजूला, कपडा मार्केट हे ऑनलाईन लॉटरीचे, कपडा मार्केट रेल्वे चाळ, नंतर मटका भाजी मार्केटला कैलास स्ट्रीटच्या बाजूला, जितू जिमखान्याच्या बाजूला, मालक बाबू नाडा, असे विविध अनैतिक सगळीकडे मटक्याचे धंदे आहेत. तिकडं एक मटक्याचा धंदा आहे कळव्याला, तो जग्गू तांडेल म्हणून गुंड होता ज्याला त्या पोरांनी मारला, मर्डर केली त्यांच्याच गँग मधल्या, तर त्याचा भावाचा मटक्याचा धंदा आहे मोठा. तिकडं माजिवडा मानपाडा प्रभाग समितीमध्ये तर पोलीस उपायुक्तांच्या भावाचे हे होते हुक्का पार्लर, आता बंद आहेत सध्या. त्यामुळे नाही अनधिकृत ह्याच्यात आहे ना हे धंदे सगळे अनधिकृत इमारतींमध्ये आहेत. हे सांगायचं तात्पर्य काय आहे, ऑटोमॅटिकली लिंक्ड आहेत. हे काय अधिकृत धंद्यांमध्ये अधिकृत इमारतींमध्ये चालणार नाही ते धंदे. का हो समीर, हे पब बीप काय अधिकृत इमारतींमध्ये चालणार नाही, कोण देणारच नाही परमिशन. आणि एक्साईज वाल्यांना पण गुंतवावं याच्यात. एक्साईज वाल्यांनी परवानगी कशा दिल्या अनधिकृत बांधकामांमध्ये, सगळं लिहितोय आम्ही. एक्साईज वाल्यांचं लिहा, एक्साईज वाल्यांचं लिहा, त्या ह्याच्यात आलं पाहिजे. त्याने जे काढलं ना महेंद्रने, हे महेंद्र ह्याच्यात तू हे नाही लिहिलं तर आणखीन काही प्रश्न असतील विचारा आपण.
एक शॉर्टमध्ये बाहेर. एक मिनिट.